नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आमदार डॉक्टर tanajisavant यांच्या वतीने गरज तेथे स्वखर्चाने वाडी वस्तीवरील रस्ते कामे सुरू. ग्रामस्थ म्हणाले, पूर्वीचे आमदार भुक्कड छाप होते, पदरचे पैसे कधी खर्च केले नाही. सावंत सारखे आमदार मिळाले आमचे भाग्यच आहे. शेतकऱ्यांनी सावंत यांचे मानले आभार.
लय भयंकर मला मतदान आमदार होते, सगळे बुकारच्या सगळे आमदार कोणी.
अं, जे आमदार आहेत त्यांनी आमच्या रस्त्याचं दोन वेळेस काम करून दिलेलं आहे. ह्याच्या अगोदरच्या आमदाराने एकदाही काम करून दिलेलं नाही स्वखर्चातून.
रूम टाकून दिल्याबद्दल सावंत साहेबाचं, अण्णा असतील, डोके साहेब असतील, अं, ह्यांचं सगळ्यांचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल गावाच्या वतीने त्यांचा आभार मानतो.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन गरज तेथे रस्ता करण्याची मोहीम आमदार tanajisavant यांनी हाती घेऊन तालुक्यातील वाडी वस्तीचे रस्ते स्वखर्चानं करून देण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी दूर होत असल्याने पूर्वीचे आमदार भुक्कड छाप होते, स्वतःच्या खर्चातून एक रुपयाचं काम केलं नाही, अशी तिखट प्रतिक्रिया शेतकऱ्यांनी PUJYA NAGRI NEWSशी बोलताना व्यक्त केली आहे. शेतकऱ्यांच्या अडचणी दूर करण्यासाठी परंडा तालुक्यातील ढगपिंपरी व लोणी येथे एकाच दिवशी दोन ठिकाणच्या रस्ता कामाला सुरुवात करण्यात आली. मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी परंडा तालुक्यातील ढगपिंपरी ते वडनेर रस्ता कामाचा शुभारंभ शेतकऱ्यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आला. या रस्त्यावर खड्डे पडून चिखल झाल्यानं या परिसरातील शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत होता. यामुळे रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी आमदार tanajisavant यांच्याकडे करण्यात आली होती. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार रस्ता तात्काळ सुरू करण्याच्या सूचना सावंत यांनी देऊन कामाला सुरुवात करण्यात आली आहे.
नागरिक या ठिकाणी माननीय नाम तानाजीराव सावंत साहेब यांनी गेल्या निवडणुकीच्या अगोदर हेच ग्रामस्थ त्यांच्याकडे गेले, त्यांना सांगितलं आमच्या रस्त्याची परिस्थिती, तिथले फोटो दाखवले. फोटो दाखवल्यानंतर तात्काळ त्यांनी त्यावेळेस सुद्धा मुरुम टाकून चोपून दिला. पण यावर्षी पुन्हा परत जास्त पाऊस झाल्यामुळं अं, बराच रस्ता खराब झाला आणि लोकांच्या अडचणी, दूध आणणं असेल, लेकरं त्या वस्तीवरची शाळेत येण्याची असेल, त्या रस्त्याने येणारे आजारी पेशंट असतील, माल आणायचा असेल, प्रत्येक गोष्टीला अडचण निर्माण व्हायला लागल्यात. मग गावातले प्रतिष्ठित सर्व सरपंच, उपसरपंच आणि प्र- प्रमुख माझे बापू ही सगळी लोक आल्यानंतर त्यांनी साहेबाचं बोलणं करून दिलं आणि त्यांनी सांगितले तात्काळ त्यांचं काम चालू करून द्या. आणि आज या ठिकाणी आम्ही ते काम चालू करण्यासाठी इथं आलेलो आहे.
म्हणत होती की निवडणूक आलेत म्हणून ते रस्ते करून द्यायला लागलेत.
आज
आता तुम्ही रस्ते चालू केलाय.
आता तर कुठली निवडणूक नाही ना, कुठली निवडणूक डिक्लेअर झालेली नाही. बरं, पाऊस पडला म्हणजे काय निवडणुकीच्या टायमाला पडलाय का? पावसाळ्यातच पाऊस पडलाय, लोकांची अडचण निर्माण झालेली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनीच आम्हाला सांगितले ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही वीस टक्के राजकारण करतोय आणि ऐंशी टक्के समाजकारण करतोय.
तुमचं नाव गाव सांगा.
मा- मा- माझं नाव राजेंद्र बाप्पाजी कुलकर्णी, राहणार ढगपिंपरी.
बरं, हे कोणता रोड आहे हा?
हा तसा पूर्वीचा वडनेर ते सरणवाडी असा हे ह्या रस्त्याचा ही आहे. हे हा जो रस्ता आहे ना हा हो सरणवाडी पासून वडनेरला, आणि ह्या दोन ग्राम ग्रामपंचायत ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळं एकमेकाला एकमेकासाठी जायला यायला जवळ यावं म्हणून व्हावं म्हणून ही अं, रस्ता होता.
हम्म. दोन गावाला जोडणारा.
हा, म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत सरणवाडी आणि वडनेर
किती किती किलोमीटर आहे अंदाज हे रस्ता?
हे अंदाजे वडनेर पर्यंत म्हणलं, अं, आता हे करायचं ही तीन किलोमीटर करायचं आहे.
यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके, युवा सेना तालुका प्रमुख राहुल डोके, उपसरपंच अशोक गरड, आप्पा देवकते, बालाजी खर्चे, दत्ता माने, बालाजी वाघमोडे, दादासाहेब हिवरे, नितीन काकडे, शहाजी सोलंकर, अतुल वायकुळे, गणेश काकडे, हरिदास काकडे, धनाजी काकडे, नितीन वाघमोडे, ज्ञानदेव वाघमोडे, चांगदेव वाघमोडे, आयुब शेख, भारत हिवरे, लक्ष्मण हिवरे, दत्तात्रय हिवरे, बळीराम हिवरे, वैभव सांगडे, धीरज हिवरे, राजेंद्र कुलकर्णी, दादा शेख, संतोष वायकर, अनंता मदने, गुलाब शिंदे, विष्णू सांगडे यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. तर लोणी शिवारातील लोणी ते ढगपिंपरी रस्ता कामाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शेतकऱ्यांचे अडचणी दूर झाल्याने शेतकऱ्यांनी सावंत यांचे आभार मानले.
अ, नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. अ, परांडा तालुक्यातील बहुतेक वाडी वस्ती आणि शेतवस्तीवर जे अ, जाणारे रस्ते आहेत, त्या रस्त्याची दुरावस्था झाल्यामुळे श- शेतकऱ्यांना त्या भागातून येणं जाणं किंवा पिकांची वाहतूक करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणी येत होत्या. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी आमदार tanajisavant यांच्याकडे त्यांच्या ज्या अडचणी मांडल्या आणि आमदार सावंतांनी गरज तेथे अ, रस्ता करून देण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. आणि या मोहीम अंतर्गत आज परांडा तालुक्यात ठिकठिकाणी शेतकऱ्यांची ज्या ठिकाणी मागणी असेल, शेतकऱ्यांची ज्या ठिकाणी अडचणी असतील त्या ठिकाणचे रस्ते अ, करून देण्याचे काम आता सुरू करण्यात आलेलं आहे. तर आज मी सध्या परांडा तालुक्यातील लोणी येथे आहे आणि अ, या ठिकाणी एक अ, रस्ता सुरू करण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी
आज या ठिकाणी लोणी ते ढगपिंपरी या रस्त्याची मागणी या गावचे सरपंच शहाजी शिंदे, विनोद शिंदे, बापू ह्या गावातील सर्व ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळीनं माननीय सावंत साहेबाकडे केली होती. त्यानुसार सावंत साहेबांनी राहुल डोके व टीमला रस्ता बघण्यासाठी पाठवलं. रस्त्याची परिस्थिती बघितली, रस्ता खराब आहे लक्षात आल्यानंतर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, साहेबांच्या आदेशानं ह्या रस्त्याचं काम आज भूमिपूजन आमचे सर्वांचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ नेते दत्तांना यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कामाचा शुभारंभ झालेला आहे. तसेच बापूंना बऱ्याच दिवसापासूनची एक मागणी होती की एम I वस्तीवरती मंडप असावा. मग आम्ही विनोद सरपंच आम्ही सगळे बसल्यानंतर अण्णाच्या ऑफिसमध्ये असं ठरलं की आलेलं बजेट होतं काय करायचं, तर ती बजेट लगेच बापूला त्या ठिकाणी मान्य केलं. जवळपास गाव तिथं चार पाच चार पाच रस्त्याची कामं सध्याच्याला बऱ्याच ठिकाणी चालू आहेत, शेतकऱ्याच्या मागणीनुसार चालू आहेत. साहेबाच्या हातून अशी सेवा, जसं अण्णांनी सांगितलं की माझं त्रेसष्ट वर्ष वय आहे, आता आमचं वय काय सांगायची गरज नाही, पण आम्ही बी अण्णाच्या हाताला धरून राजकारणात आलो. असा नेता पंच्याण्णव पासून मंत्रालय पालथं घातलं, परंतु इतका दिलदार आणि दानशूर नेता आम्हाला ह्याच्या आधी कधी बघायला भेटला नाही.
ठिकाणी माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. अं, तुमचा परिचय सांगा.
म- बजरंग अमृत शिंदे, राहणार लोणी.
लोणी. आता हा कोणता रस्ता आहे?
पिपरी रस्ता, लोणी पिपरी.
लोणी ते ढगपिपरी पर्यंत किती किलोमीटरचा रस्ता आहे?
हा, तीन चार किलोमीटर.
तीन चार किलोमीटर. अं, काय अडचणी होत्या ह्या रस्त्याच्या?
जायलाच येत नव्हतं.
किती किती वर्षापासून असा खराब आहे आणि त्या खराब रस्त्यामधून तुम्ही येत जात,
नाही, गेल्या वर्षी गेल्या वर्षी केलता, पण पुन्हा आणि खराब झालाय,
म्हणजे कच्चा रस्ता असल्यामुळे खड्डे पडलेले.
खड्ड पडलं,
कि- किती शेतकरी असतील, काय वस्त्या आहेत का इकडे ह्या भागात?
लय लय वस्ती आहे.
तुमचं नाव गाव सांगा तुमचं.
माझं नाव पोपट बाबुराव शिंदे, माजी सरपंच सत्त्याण्णवला होतो, शिवसेनेत पहिल्यापासून आहे.
हम्म.
आज तागायत जसं मला मतदान आलं तेव्हापासूनचा अण्णाचे आमचे फार जुने समज.
अच्छा
आता सावंत साहेबासंग तर प्रश्नच येत नाही आता.
अच्छा, हे कोणता रस्ता आहे?
हा स- लोणी ते ढगपिंपरी
लोणी ढगपिपरी लय खराब झाला होता का?
भयंकर खराब हो, चालता सुद्धा येत नव्हतं. दोन चार वेळा पडलो मी स्वतः.
काय म्हणले साहेब?
हो म्हणजे काय अडचण नाही, तुम्हाला काय असेल ते आम्ही कितीही पैसे लागू आम्ही करतो, करून देतो म्हणजे.
करून देतो म्हणले.
हो.
आज रस्ता करून द्यायला लागले, मग त्यासाठी काय म्हणाल तुम्ही?
फार मोठे उपकार आहेत त्यांचे, फार मोठे. असा नेता आमच्या तालुक्याला नाहीच आणि होणार बी नाही.
यापूर्वी यापूर्वी तुम्ही किती आमदार बघितले?
हा लय भयंकर. मला मतदानात आमदार होते, सगळे बुकारच्या आहे सगळे आमदार, कोणी शानू नाही. हे चालेल तिथं कामाचे काम करणारे आमदार आहेत.
म्हणजे यापूर्वी तुम्ही बरेचसे आमदार बघितले तुमच्या आयुष्यामध्ये, मतदान केलं, निवडून आणलं, पण असं कोणत्या आमदारांना असं काम करून दिलंय का तुम्हाला?
हो. पदर पैशानं कुणीच केलं नाही, उलटे आमच्याच लोकांचेच पैसे खात होते हे आमदार लोक.
कोणत्याच आमदारांना ह्यापूर्वी करून दिलं नाही?
हा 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 अजिबात नाही.
यावेळी जिल्हा प्रमुख दत्ता अण्णा साळुंके, तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, युवासेना तालुका प्रमुख राहुल डोके, अशोक गरड, विष्णू सांगडे, हिंगणगावचे उपसरपंच महेश कदम, लोणीचे उपसरपंच विनोद शिंदे, माजी सरपंच शहाजी शिंदे, पोपट बब्रुवान शिंदे, बजरंग शिंदे, मुकुंद शिंदे, बाबासाहेब हेळकर, विठ्ठल शिंदे, बाळासाहेब भीमान शिंदे, प्रमोद जगताप, सुनील मच्छिंद्र शिंदे, सुनील साखरे, गणेश साखरे, बाबासाहेब डोईफोडे, धनाजी साखरे, अक्षय भारत शिंदे, वैभव डोईफोडे, गजानन डोईफोडे, भारत जनार्दन शिंदे, गणेश जगताप, विशाल जगताप, चैतन्य हावळे उपस्थित होते.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.